पुण्यातील राजगुरुनगरमध्ये भाजप उमेदवारानं तरुणाला एका मारहाण केली आहे. भाजपचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार शिवाजी मांदळेंनी तरुणाला मारहाण केली आहे. तिन्हेवाडी रोडवरती कारमध्ये बसलेल्या तरुणाला मांदळेंसह पाच जणांकडून मारहाण करण्यात आली आहे. मारहाणीची ही सगळी घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. निवडणुकीच्या काळामध्ये मारहाण करून दहशत पसरवण्याचा प्रयत्न केला जात असल्याचं सुद्धा पाहायला मिळतंय. मारहाणीची ही सगळी घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये सुद्धा कैद झाली आहे. पुण्याच्या राजगुरुनगरमधील हा प्रकार आहे. भाजप उमेदवारानं तरुणाला मारहाण केल्याचं दिसतंय. अधिक जाणून घेऊयात, प्रतिनिधी तुषार झरेकर आपल्याशी जोडले गेलेले आहेत. तुषार, आता त्यांच्यावरती कुठली कारवाई करण्यात आलेली आहे का? काय अपडेट?
माधुरी, एकंदरीत जर आपण पाहिलं तर हे संपूर्ण जे प्रकरण आहे ते पुण्याच्या rajgurunagar शहरात घडलेलं आहे. एका सोसायटी जवळ खरं तर हा तरुण गाडीमध्ये रात्रीच्या सुमारामध्ये बसून होता. तो त्या ठिकाणी का बसलाय या संशयावरून आणि तो पैसे वाटतोय की काय या संशयावरून मारहाण झाल्याचं खरं तर त्यांनी आपल्या फिर्यादीमध्ये म्हटले म्हटल्याचं एकंदरीत दिसून येतंय. कारण rajgurunagar शहरामध्ये निवडणूक सुरू आहे आणि ज्या व्यक्तीने खरं तर या तरुणाला मारहाण केली आहे त्या व्यक्ती तो व्यक्ती खरं तर भारतीय जनता पार्टीकडून नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार आहे आणि त्या व्यक्तीकडून आणि त्याच्याबरोबर असणाऱ्या साथीदारांकडून या तरुणाला मारहाण झालेली आहे. तशी संपूर्ण तक्रार त्यांनी rajgurunagar पोलीस ठाण्यामध्ये दिलेली आहे. आता त्या पद्धतीने rajgurunagar पोलीस पुढील तपास करताना एकंदरीत पाहायला मिळतात. मात्र ही संपूर्ण जी घटना आहे ती सीसीटीव्ही मध्ये पुढे आल्यानंतर एकच खळबळ संपूर्ण rajgurunagar शहरात पसरल्याचं पाहायला मिळतंय. माधुरी.
हो तुषार, धन्यवाद दिलेल्या सर्व माहितीसाठी.